नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या <clears throat> पाच टप्प्याचं मतदान पूर्ण झालेलं आहे. आकडेमोड चालू आहेत. पी के काय म्हणतात, पुरुषोत्तम किशोर यांच्याकडेही लोकांचं लक्ष आहे. योगेंद्र यादव काय म्हणतात त्यांच्याकडेही लक्ष आहे. त्याचबरोबर वेगवेगळे नेते काय म्हणतात त्यांच्याकडेही लक्ष आहे. आता साधारणतः एक आठ दिवसामध्ये मतमोजणी होईल. चार तारखेला राहिलेल्या दोन टप्प्याचं मतदान होईल. आता आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषय, बारावीचा निकाल कालच लागला, मॅट्रिकचा तीन चार दिवसात लागणार आहे. आता सगळ्याच्या नजरा ह्या पावसाकडं आहेत. मृगराजा बरसणार का? पिण्याच्या पाण्याचं गंभीर संकटाला सामोरं जायचं आहे. पेरणीसाठी खतं, बी बियाणं मशागत करून शेतकरी बळीराजा हा सज्ज झालेला आहे. आणि त्याच वेळा विधानसभा अगोदर होणार का महानगरपालिका अगोदर होणार, जिल्हा परिषदा अगोदर होणार, इकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. मला सर्वांना विनंती करावीशी वाटते, राजकारणाबरोबरच पर्यावरणाचा विचार, वृक्षारोपणाचा विचार आपण गांभीर्यानं करणं गरजेचं आहे. शंभर टक्के सेंद्रिय शेती नसेल तर अधिकात अधिक आपल्याला कशा पद्धतीनं सेंद्रिय शेती करता येईल याचाही विचार करणं गरजेचं आहे. पाण्याचा वापर काटकसरीने करा म्हणत असताना आपण अगोदर पाणी पुनर्भरण म्हणजे जास्तीत जास्त वृक्ष लावायचे, वृक्ष जगवायचे. फक्त बजेटसाठी वृक्षारोपण न होता ते झाडं जगली पाहिजेत, टिकली पाहिजेत, वाढली पाहिजेत. आणि त्याचबरोबर पुन्हा पुन्हा शासन सांगतंय, आम्ही सांगतो, पाण्याचं पुनर्भरण करा. वैयक्तिक शक्य नसेल अगोदर सार्वजनिक ठिकाणी पाण्याचं पुनर्भरण करा. गाळमुक्त तलाव आणि गाळयुक्त जमीन. योगायोगानं जिल्हाधिकारी घुगेताई घुगे ठाकूर या लातूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या निमित्तानं मला सर्वांना विनंती करावीशी वाटते, जास्तीत जास्त झाडे लावा, सगळीकडं बोडकं शेत दिसतंय. ते बोडकं शेत न दिसता आपण अधिकात अधिक आंबा असेल, चिंचा असेल, वेगवेगळ्या फळाची झाडं लावा. त्याचबरोबर लिंब असेल, बांबू असेल, असे वेगवेगळे झाडं लावून आपला तापमान कमी कसं करता येईल, ग्लोबल वॉर्मिंगपासनं कसं वाचवता येईल याचाही विचार करण्याची वेळ आहे. लहान लहान मुलांना शाळेत वृक्ष सांभाळायचं, वृक्ष जतन करायचं, शिक्षण, प्रशिक्षण आणि लक्षण ठेवणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की भारत माँ की एक पुकार, बच्चे कम हो पेड़ हजार, याप्रमाणे जिकडं पाहावं तिकडं हरित लातूर, सुंदर लातूर, स्वच्छ लातूर, हरित नांदेड, स्वच्छ लातूर, नांदेड, सुंदर नांदेड. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कचरा हा रस्त्याला जाळला जात आहे. कचऱ्याचे ढीग ना ढीग पडलेले आहेत आणि आता पाऊस झाल्यानंतर हा कचरा वाहून गटारीमध्ये जाणार, सगळीकडं दुर्गंधी पसरणार. म्हणून आपण या विषयाचा किचडा झाल्यासारखं जरी वाटत असेल तरी आपल्याला वृक्षारोपणासंदर्भात, जल पुनर्भरणासंदर्भात, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आता काळे माती तलावातली हे उपसा केलेली आहे, शेतीत टाकलेली आहे, त्यांनीही येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे येऊ शकेल याचा विचार करत असताना फक्त बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, किंवा आपण बऱ्याच वर्षापासून ऐकतो तोच खड्डा, माणूस बदललेला वृक्ष त्याच खड्ड्यामध्ये दुसरं लावलं जात आहे, अशा प्रकारचा न होता शाळा असतील, कॉलेज असतील, संस्था असतील, अधिकात अधिक वृक्षारोपण करावं आणि खऱ्या अर्थानं आपणाला वातावरणात ग्लोबल वॉर्मिंगवर मात करायची आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला थोडं व्यवहारी आणि व्यापारिक बनत असताना आपल्याला दुसराही महत्त्वाचा म्हणजे आर्थिक उत्पन्नही वाढलं पाहिजे. आंबा असेल, बाभूळ असेल, चिंचा असेल, लिंब असेल, काय शेवगा असेल आणि या सर्व झाडाची मोठ्या प्रमाणात लागवड केली पाहिजे. चांगलं बांबू, त्याचबरोबर चांगलं रोप आणि शेतकऱ्यांनी सुद्धा अधिकात अधिक चांगलं बियाणं, पेरणी फेल जाता कामा नये. व्यापारी मित्रांनी सुद्धा स्वार्थासाठी नकली बियाणं हे विकता कामा नयेत. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असावं, पण आता राजकारण विरहित समाज निकाल लागल्यानंतर पुन्हा चालणार आहे, पण अगोदर आपली शेती आणि आपली नाती ही जपली गेली पाहिजेत. दुर्दैवानं शेतीची पोत ही घसरत चाललेली आहे आणि नाती ही संपुष्टात येत आहेत. म्हणून या निमित्तानं आपण झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा फळे खावा हे म्हणत असताना आपण शेतीचं लक्ष द्यावं आणि अधिकात अधिक जिकडं पाहावं रस्त्याच्या दुतर्फा राष्ट्रीय महामार्गावर तर कुठंतरी कागदी फुलाचे झाडं दिसत आहेत, याही पेक्षा मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करावं. शासकीय जमिनीवर तलाव असतील, आणखीन इमारती असतील, तेथे मोठ्या प्रमाणात आपण वृक्षारोपण करावं, ती झाडं जगवावीत, त्याच्या मुळा खोल जाणाऱ्या राहाव्यात, सावली देणारी झाडं राहावीत, फळं देणारी झाडं राहावीत. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा विनंती करावीशी वाटते की जास्तीत जास्त झाडे लावा, जास्तीत जास्त जमिनीची पत ठेवण्यासाठी प्रयत्न करा, पाण्याचं पुरणभरण करा आणि पाण्यासाठी भांडत असताना उजनीचं पाणी येणार का नाही येणार याहीपेक्षा असलेलं पाणी मुरवण्याचा व जिरवण्याचा सामूहिक प्रयत्न व्हावा एवढंच सांगावंसं वाटतं. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.